नकाशात दर्शवलेल्या रस्त्याऐवजी दुसऱ्याच ठिकाणी ग्रामपंचायत मार्फत रस्त्याचे काम सुरू केल्याने त्यास विरोध करणाऱ्या तरुण शेतकऱ्याच्या अंगावर पेट्रोल ओतून त्यास पेटवून दिल्याची खळबळजनक घटना नगर तालुक्यातील पिंपळगाव वाघा गावच्या शिवारात घडली. या घटनेत दादाभाऊ गोरख वाबळे वय बत्तीस राहणार पिंपळगाव वाघा तालुका नगर हा शेतकरी सुमारे ऐंशी टक्के भाजला असून नगरमधील एका खासगी रुग्णालयात त्याची मृत्यूशी झुंज सुरू आहे. पिंपळगाव वाघा गावच्या शिवारात गट नंबर एकशे पंचावन्न मधील शेतीतील रस्त्याचा वाद गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे. परिसरातील शेतकरी आणि ग्रामपंचायत यांच्याकडून नकाशात असणाऱ्या रस्त्याऐवजी दुसऱ्याच ठिकाणी रस्ता करण्याचा प्रयत्न सुरू होता. त्या शेतकरी वाबळे यांचा विरोध होता. बुधवारी सहा मार्चला दुपारी बारा ते साडेबाराच्या सुमारास परिसरातील शेतकरी, ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि काही ग्रामस्थ त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी रस्त्याचे काम सुरू केले. त्यावेळी दादाभाऊ वाबळे यांनी त्यास विरोध करण्यास सुरुवात केली. त्यावेळी तेथे वाद झाला आणि वाद सुरू असतानाच दादाभाऊ वाबळे यांच्या अंगावर कोणीतरी पेट्रोल ओतून त्यांना पेटवून दिले. त्यामुळे आगीचा भडका होऊन त्यात ते गंभीररित्या भाजले. त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी तातडीने उपचारासाठी नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात आणले. ते सुमारे ऐंशी टक्के भाजले असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नगरमधील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. ही माहिती पोलिसांना मिळाल्यावर नगर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देत त्या घटनेच्या अनुषंगाने सखोल चौकशी सुरू केली. अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि नगर ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक संपतराव भोसले यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. गुरुवारी सात मार्चला सायंकाळी रुग्णालयात उपचार सुरू असलेल्या दादाभाऊ वाबळे यांचा जबाब पोलिसांनी घेतला असून त्यांच्या जबाबानुसार आरोपी सोमीनाथ बाजीराव वाबळे राहणार पिंपळगाव वाघा तालुका नगर याच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे सात प्रमाणे जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जखमी असलेले दादाभाऊ वाबळे हे सुमारे ऐंशी टक्के भाजलेले असल्यामुळे त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. याही परिस्थितीत त्यांनी दिलेल्या जबाबावरून एका जणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र त्यांचे कुटुंबीय, नातेवाईक आणि तेथे प्रत्यक्षदर्शी उपस्थित असलेल्या ग्रामस्थांचे जबाब घेण्याचे काम सुरू असून ग्रामपंचायतचे पदाधिकारी आणि सदस्य यांच्याकडे चौकशी करण्यात येत आहे. या घटनेचा सखोल तपास करण्यात येत असून त्यात आरोपींची संख्या वाढण्याची शक्यता असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गीते यांनी सांगितले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.